Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आई वडिलांना सांभाळा तरच ग्रामपंचायतमध्ये वारसाची नोंद होईल, अन्यथा होणार नाही, असा वडजी येथील ग्रामपंचायतनं महत्त्वपूर्ण ठराव घेतलाय. या ठरावाच्या प्रती वरिष्ठांना पाठवण्यात आलाय. ग्रामपंचायतच्या वतीनं मासिक सभेमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. एवढंच नाही तर आईवडिलांना न सांभाळणाऱ्या मुलाच्या वारसासाठी भविष्यात ग्रामपंचायतकडून कुठलीच दखल घेतली जाणार नाही. त्यांना कोणत्याही प्रकारचा दाखला आणि सहीही देण्यात येणार नाही. जो मुलगा किंवा एकत्रित राहणारी मुलं आपल्या आईवडिलांचा सांभाळ करत नाहीत, त्या मुलांना आईवडिलांच्या नावावरील संपत्तीचे वारसदार होता येणार नाही, असा ठराव एकमतानं संमत करण्यात आलाय. आईवडिलांकडे म्हातारपणी दुर्लक्ष करणाऱ्या मुलांच्या कृतीला यामुळे चाप बसणार आहे. यामुळे काही प्रमाणात का होईना वृद्धांना सन्मानाची वागणूक मिळणार आहे. तसेच जी मुले आईवडिलांचा सांभाळ करतात त्यांनाच वडिलांच्या मालमत्तेत वारसदार म्हणून हक्क मिळणार आहे, तशी वारसा नोंद केली जाणार आहे, अशी स्पष्ट नोंद करण्यात आली आहे. वृद्धापकाळात आईवडिलांना जगणं आता कठीण झालंय, त्यामुळेच ग्रामपंचायतनं केलेला हा ठराव कौतुकाचा विषय ठरतोय. शिवाय जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी असा ठराव करावा असं आवाहन करण्यात आलंय.
नुकत्याच नोव्हेंबरमध्ये पार पडलेल्या आमच्या ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत आम्ही एक ऐतिहासिक ठराव घेतला. जो आईवडिलांना सांभाळणार नाही त्याची आम्ही वारस म्हणून नोंद घेणार नाही. यासाठी माझ्या गावकऱ्यांनी, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच आमचे ग्रामसेवक व सर्व सदस्य यांनी सर्वांनी संमती दर्शवली व हा ठराव पारित केला. खरं तर सामाजिक संवेदना संपत चाललेल्या असताना धकाधकीच्या जीवनात आई वडील मुलांसाठी खूप काही करतात, पण अशा परिस्थितीत जेव्हा परतफेड करण्याची वेळ येते त्यावेळेस मुलं पाठ फिरवतात. आईवडिलांच्या दवाखान्याचा खर्च, त्यांचे राहण्या खाण्याची सोय व त्यांचे पालनपोषण, वृद्धापकाळात त्यांची सेवा करणं खूप गरजेचे असते. पण याच वेळेत जर मुलांनी पाठ फिरवली तर त्यांनी करायचं काय? याच गोष्टीला तडा जावा म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, वाशिम. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.